भाजपासह विविध संस्थांच्या वतीने वीर सावरकरांच्या 142व्या जयंतीनिमित्त अभिवादन, माल्यार्पण. भारतीय जनता पार्टी धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, धुळे शहर विधानसभेचे आमदार यांच्या मार्गदर्शनात आज 28 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 142व्या जयंतीनिमित्त पूर्णाकृती स्मारकास माल्यार्पण व अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ भाजपा नेते मदनलाल मिश्रा यांच्या हस्ते पांझरा नदी किनारी असलेल्या स्वतंत्र वीर सावरकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार माल्यार्पण करून घोषणा देण्यात आल्या. अमर रहे, अमर रहे, वीर सावरकर अमर रहे अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. या प्रसंगी या ठिकाणी भीमसिंग दादा राजपूत, ज्येष्ठ नेते रवी बेलपाठक, विजू नाना पाचापूरकर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर तथा प्रदेश पदाधिकारी सौ जयश्रीताई अहिरराव, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या पत्नी सौ अल्पा अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन, सरचिटणीस यशवंत येवलेकर, जिल्हा प्रवक्ते पृथ्वीराज पाटील, जिल्हा उपाध्यक्ष योगेश मुकुंदे, जयवंत वानखेडकर, भगवान देवरे, अनिल थोरात, तुषार भागवत, सुनील कपिल, किशोर जाधव, कार्यालय प्रमुख प्रकाश उबाडे, मंडल अध्यक्ष प्रथमेश गांधी, पंकज धात्रक, ज्ञानेश्वर पाटील, शिवाजीराव काकडे, कमलाकर पाटील, सागर चौधरी, ॲडव्होकेट जाधव, सुरेश बाडकर, सुनील कोटावदे, योगेश कोटावदे, रमेश करंकाळ, माजी मंडळ अध्यक्ष अरुण पवार, सुबोध पाटील, शेखर कुलकर्णी, सुहास अंपडकर, करण लोंढे, बिपिन रोकडे, महिला पदाधिकारी वैशालीताई शिरसाट, निशाताई चौबे, आरतीताई पवार, मोहिनीताई धात्रक, उर्मिलाताई पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी यांच्यासह संस्कार भारती व भारत विकास परिषदेचे पदाधिकारी अजय कासोदेकर, पवन पोद्दार, ॲडव्होकेट आबा जाधव आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी वीर सावरकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अमर रहे, अमर रहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.